हॅलो फ्रेंड्स, आज आपण जात आहोत अहमदनगर जिल्ह्यापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेलं तीर्थक्षेत्र आहे. खूप प्रसिद्ध आहे. कालभैरवनाथांचे देवस्थान आहे, जोगेश्वरी माता आहेत. आगडगाव इथे आपण चाललेलो आहोत. दर रविवारी इथे महाप्रसादाचा आस्वाद घ्यायला महा आणि दर्शन घ्यायला खूप लांबून दुरून आपल्या या ठिकाणी भाविक येत असतात. इथे आसपासचं पर्यटन स्थळही आहे आणि आसपास हे खूप छान असं सेल्फी पॉईंट आहेत. इथे पवनचक्क्या पाहायला मिळतील तुम्हाला. खूप साऱ्या डोंगररांगा आहेत आणि या डोंगरात हे देवस्थान आहे. आपण इथे आलेलो आहोत. इथे पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. खूप भाविक या ठिकाणी रविवारी आवर्जून येतात. इथे दर्शनासाठी खूप लांबून इथे भाविक येतात आणि इथे असे एक वैशिष्ट्य आहे, पंचवीस ते तीस जोड्या असतात. त्यांचं इथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. प्रत्येक रविवारी इथे आमटी, ठेचा, भाकरी असा खूप सुंदर असा आपला इथे प्र महाप्रसाद असतो. इथे आपण तुम्ही पाहू शकता आजूबाजू आजूबाजूला स्टॉल आहेत. गावातील शेतकरी ताजा भाजीपालाही इथे घेऊन बसलेत, कडधान्य आहेत. असं खूप छान असं सुंदर आपलं इथे मंदिर आहे. आम्हाला आज थोडंसं लेट झालेलं इथे जाण्यासाठी, त्यामुळे खूप सारी अशी गर्दी असते इथे पाहण्यास मिळते आपल्याला दर रविवारी. इथे दर्शन रांगा आहेत, पूर्ण फुल असते इथे. इथे दीपमाळ आहे आणि इथे आपण दर्शनासाठी चाललेलो. अकरा ते दोनपर्यंत जास्त गर्दी असते. अकरा वाजता इथे, बारा वाजता आरती असते आणि इथे देवांचा घोडा आहे, तिथे त्यांचाही इथे दर्शन असते आपले. सकाळी मिरवणूक असते आणि जे कोणी अन्नदाते आहेत त्यांचीही इथे त्यांच्या हातून इथे आपल्याला आरती पूजा आपल्याला करायला संधी मिळते. तुम्ही पाहू शकतात आतून खूप सुंदर असं दगडी बांधकाम असलेलं खूप छान असं मंदिर इथे आहे. इथे कालभैरवनाथ जोगेश्वरी मातांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल आणि हे जागृत असं खूप सुंदर असं महादेवांचं देवस्थान आहे कालभैरवनाथ जोगेश्वरी मातेंचं. तुम्ही नक्की दर्शन घेऊ शकता. कालभैरवनाथ हे एक दुष्ट शक्तींचा नाश करणारे भगवान शंकरांचे अवतार आहेत. हे शंकरांचे अवतार आहेत कालभैरवनाथ जोगेश्वरी माता. खूप असं प्रसिद्ध मंदिर आहे. खूप जण आवर्जून भेट देतात आणि तुम्ही नक्की द्या एखाद्या सुट्टीच्या दिवशी किंवा तुम्ही प्लॅनिंग करत असाल कुठे जायचं तर या ठिकाणी नक्की भेट द्या. इथे पूर्ण जिल्ह्यातून नाही तर देशातून परदेशातूनही इथे अन्नदाते आहेत, अन्नदान करतात. प्रत्येक रविवारी इथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं आणि शांत पर्यटन स्थळ म्हणा, सुंदर असं हे देवस्थान आपल्याला इथे पाहायला मिळते. शांतीचे प्रतीक इथे पाहायला मिळते. इथे सुंदर असे झाड आहेत, चिंचेचं यांचे महत्त्वही इथे आहे. तिथे तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल.
सुट्टीच्या दिवशी इथे खूप सारी गर्दी असते आणि इथे महिलांसाठी हिरकणी कक्ष आहे. इथे बांधकाम चालू आहे सध्या नवीन, खूप अजून इथे खूप साऱ्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्यात भाविक भक्तांसाठी, त्यामुळे इथे सध्या बांधकाम चालू आहे. इथं अन्न छत्रालय आहे मोठे, इथे कार्यालयही आहे लग्नांसाठी मोठं असे आपलं अन्नदान आहे, अन्न छत्रालय आहे इथे. इथे ला लाईनीत उभा राहायचं असते आणि आम्ही लेट झाल्यामुळे गर्दी कमी होती, आधी गर्दी होऊन गेलेली होती. थोडी उशीर आल्यामुळे आम्ही अन्नप्रसादासाठी, आम्ही प्रसाद घेण्यासाठी इथे गे आलेलो आहोत. इथे पूर्ण कार्यालय भरलेले असते प्रत्येक रविवारी. आमटी, भात, भाकरी, ठेचा, कांदा, लिंबू असं खूप सुंदर असं एक गोड पदार्थ असतो. आणि इथे धोंड्याच्या महिन्यातही आपल्याला खूप छान इथे प्रथा रीत पाहायला मिळते. सर्व लेकी जावई सर्वांचं इथे सुंदररित्या आपल्याला इथे पाहुणचार करतात. खूप असे सुविधा नवनवीन इथे राबवले जातात. रसाच उन्हाळ्यामध्ये रसाचंही इथे अन्नदान केले जाते. पाहू शकता आपला हा महाप्रसाद आहे आणि हा याचा आस्वाद घेणं खूप इथे पाहू शकता किती तुम्ही पाहू शकता इथे तर ताटं आहेत. एवढे सगळे अन्नदाते इथे अन्न दान करणारे आहेत आणि इथे महाप्रसादाचे एवढ्या सर्वांनी इथे लाभ घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही चालूच आहे अन्नदान. तुम्ही पाहू शकता या एवढ्यावरून किती इथे गर्दी असते, किती इथे जण भाविक येतात. आणि इथे नवनवीन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी इथे काम चालू आहे. इथे महादेवांचंही मंदिर आहे, शनींचे आहे, देवी मातेचे आहे. अजूनही भाविकांसाठी नवीन सुविधा उपलब्ध करण्यासाठी इथे काम चालू आहे. कालाष्टमीच्या दिवशी खूप मोठी यात्रा भरली जाते आणि भूतांची यात्रा इथे भरली जाते. खूप मोठं प्रसिद्ध असं स्थान आहे आणि प्रचलित असं स्थान आहे. नक्की आवर्जून इथे भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.